ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपादश्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
हॅलो, श्रीस्वामीसमर्थ दादा.
हा बोला.
अनुभव शेअर करणार आहे का आपण?
हो, अनुभव ते होय.
स्वामी समर्थांचे? हां हां हां, बोला की दादा.
मला तीन मुले होत्या. काय, मला मुलगा नव्हता.
बरं, हां हां.
आमच्या वडिलांची इच्छा होती की मुलगा व्हावा अशी त्यांची इच्छा होती. पण माझी आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे मी त्या गोष्टीला तयार नव्हतो.
हां हां हां.
परंतु चौथ्यांदा ज्यावेळेस मला माझ्या मिसेसला दिवस गेले त्यावेळेस मी महाराजांच्या मठामध्ये जाऊन, बुधवार पेठेतल्या मठामध्ये जाऊन त्यांच्यापाशी जाऊन रडलो होतो की असं असं मला तीन मुली आहेत, माझी परिस्थिती बेताची आहे, मी रिक्षा चालवून जगतो.
बरं बरं.
काय तर आता जर समजा वडिलांच्या इच्छेखातर जर मला मुलगा झाला नाही तर मला जर हे डायला जरी जर ॲबॉर्शन करावं लागलं तर ह्या बालक त्याचं धनी तू आहेस म्हणलं.
बरं बरं बरं. हां हां हां.
काय, तर मला मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला रात्री बारा वाजता तीन मुलीवरती मुलगा झाला.
हं, हं.
ते महाराजांचं नाव ठेवलं विराज म्हणून.
हो का? हां हां. किती छान आहे दादा.
हा, तो आता मो तो आता मोठा झाला.
हां. किती वर्षाचे?
काय, आता तो मोठा झाला, आता तो एका शाळेमध्ये संगीत शिक्षक म्हणून काम करतो.
अरे वा वा. आपलं नाव काय पूर्ण आणि गा म्हणजे कुठून बोलताय तुम्ही?
हा, मी सोलापूरहून बोलतो. माझं नाव गजानन चिंतामणी भांबुरे.
बरं बरं बरं, धन्यवाद. हां.
हा, आणि माझ्या मुलाचं नाव योगीराज, त्यांचंच नाव ठेवलंय.
हां हां हां.
काय, महाराजांचंच नाव ठेवलंय. त्याचा वाढदिवस दत्त जयंती दिवशी आहे.
बरं, हां. अरे वा. हां हां.
हा, असं आहे. आणि आमच्या इथून दर त्रिपुरारी पौर्णिमेला पालखी निघते.
हां हां.
आता जी त्रिपुरारी पौर्णिमा निघते ना, तिथं महाराजांचं मंदिर आहे आमच्या इथे घरा शेजारी.
बरं बरं बरं.
दत्त दत्त मंदिर आणि अक्कलकोटस्वामी महाराजांचं मंदिर आहे.
बरं, हां हां.
आम्ही दत्त जयंतीचा उत्सव पण करतो आणि इथून महाराजांची पालखी अक्कलकोटला जाते.
हं, हं. बरं, हां हां.
आज तागात मी जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झाले ती पालखी सजवण्याचं काम, म्हणजे हार फुलं हे जी सजवायची जी असते ना पालखी चालताना, ती आवयातपर्यंत मी सेवा करतोय.
हां हां हां. हां, बाय. बरं बरं, हां. बरं बरं, हां.
ती सेवा माझ्याकडे आलेली आहे.
हो हो हो.
आम्ही आत्तापर्यंत कोणाला ही गोष्ट शेअर केली नाही, परंतु तुम्ही आता विचारलं म्हणून मी तुम्हाला शेअर करतोय.
बरं, खूप छान अनुभव आहे.
काय, हो, आणि आतापर्यंत मी जी सध्या उभा आहे, आज सगळ्यात माझं वय वर्ष पासष्ट आहे, पण मी अजूनही स्वतः ऑटोरिक्षा चालवतो.
हो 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 दादा, हो. हां हां हां. हां हां हां. अरे वा. हां हां हां.
ही जी माझी मला जी स्ट्रेंथ आहे, माझ्या पाठीमागाची ताकद आहे, ही महाराजांची ताकद आहे.
हं, हं, हं.
हो, बरोबर आहे.
आयुष्यात भयंकर चढ उतार आले गेले, सगळे संपले. तिन्ही मुलींची लग्न झाली, मुलगा मोठा झाला, संगीत विशारद झाला, मुलाचंही लग्न झालं.
हं, हं.
काय
हो, हो.
किती सुंदर अनुभव आहे दादा तुमचा. महाराजांनी तुमची आणि घरच्यांची सर्व इच्छा पूर्ण केली.
हे सगळं मी मी दररोज महाराजांचं स्तोत्र जे आहे ना, काय दररोज महाराजांची पूजा, माझ्याकडे महाराजांची मूर्ती आहे, पितळी मूर्ती आणली मी, पितळी मूर्ती आणली मी माझ्याकडे.
प्रसाद. हां, हां, हां. हां, हां, हां.
माझ्याकडे त्या मूर्ती पण आहे की माझ्याकडे मंदिर देवात देवात मूर्ती आहे महाराजांची.
हो का? बरं, बरं, बरं. हं.
पहिल्यापासून मी त्याच्यामध्येच आहे. मुलगा बर हो सगळे करतात.
घरातले पण सगळेजण करत असतील मग महाराजांची सेवा?
हो, इथं आरती असते आमच्या इथं संध्याकाळी सात वाजता. आम्ही केंद्रात वगैरे जातो.
बरं. हां, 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 हां.
माझी मुलगी सुद्धा कराडला सेवा करते, महाराजांच्या नैवेद्याची सेवा करते. काय सगळं महाराजांचे चरित्र हे सगळं आमच्याकडनं अवैधपणे अजूनपर्यंत चालूच आहे.
बरं, बरं, बरं. हां, हां. हो का? बरं.
आम्हाला जे खूप जर काय वाटलं नाही, उदास वाटलं तर आम्ही सरळ अक्कलकोटला जातो.
हं, हं.
अक्कलकोटला जाऊन दर्शन घेतलं, तिथलं जेवण केलं की परत एनर्जी फ्रेश.
हो, मनाला एक समाधान भेटतंय.
<laughs> ठीक आहे, चालतं.
हं, हं. हो, हो, हो. ठीक आहे. धन्यवाद दादा. हं.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्रीस्वामीसमर्थ.